लुटण्याच्या प्रकारामध्ये बरेच बदल घडत आहेत. पहिले लुटमार करणारे लोक बंदूक किंवा चाकूचा धाक दाखवून लुटत होते, परंतु आता वेळ बदलली आणि वेळेनुसार गुन्ह्याच्या पद्धतीसुद्धा बदलल्या. आता तर मोबाईलवरूनच ह्या खात्यातील पैसे त्या खात्यात जातात. तुमची काही गुप्त माहिती जर चोरांना माहिती झाली, जसं की ATMचा पासवर्ड, तुमचं गुगल पे पासवर्ड किंवा OTP, हे जर चोरांना माहिती झालं तर तुमच्या अकाउंटमधील पैसे खाली होऊ शकतात. आजची कहाणी पण अशीच काहीतरी आहे. एका मुलीला मॅसेज येतो आणि त्या मॅसेजने त्या मुलीचं अख्खं आयुष्यच बरबाद होऊन जातं. नमस्कार मित्रांनो, संवाद मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मी जी सत्य घटना तुम्हाला सांगणार आहे ते आहे उत्तर प्रदेशमधील कौशांबी जिल्ह्यातील. कौशांबीमध्येच एक पोलीस चौकी आहे कोखराज, आणि याच पोलीस चौकीच्या हद्दीमध्ये ऑगस्ट 2021च्या पहिल्या आठवड्यात एक मुलगी, जिचं लग्न झालंय परंतु ती माहेरीच राहत होती, ती पहाटे 4च्या आसपास पंख्याला दोर लटकवून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करते, परंतु तिचे आईवडील ते पाहतात आणि त्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं जातं. त्या मुलीचे आईवडील दरवाजा तोडून आतमध्ये जातात आणि कोणत्याही परिस्थितीत त्या मुलीला वाचवतात. त्या मुलीचं आणि तिच्या पतीचं काहीतरी भांडण चालू होतं, त्यामुळे ती मुलगी तिच्या माहेरीच राहत होती. त्या मुलीचं एक स्वप्न होतं की स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी करून दाखवण्याची जिद्द त्या मुलीच्या मनात होती. तिचे आई वडील जेव्हा त्या मुलीला विचारतात की आमचं काय चुकलं, आम्ही तुला काय पुरवू शकलो नाही म्हणून तू हे पाऊल उचललंस, ती मुलगी रडत रडतच सर्व हकीकत सांगते. तिला अश्रू अनावर होतात आणि ती घडलेली सर्व हकीकत सांगायला सुरुवात करते. ती मुलगी कायम विचार करायची की आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि असा काहीतरी व्यवसाय केला पाहिजे जेणेकरून आपल्या आईवडिलांना सुद्धा आपला हातभार लागेल. त्याच्यासाठी ती यूट्यूबवरती बऱ्याच गोष्टी बघत असते. मोबाईल बघत बघतच अचानक एक दिवशी तिच्या व्हॉट्सअपवरती मेसेज येतो, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही 25 लाख रुपये जिंकला आहात. तुम्हाला जर 25 लाख रुपयाचं बक्षीस हवे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. मेसेज वाचल्यानंतर त्या मुलीला खूप खुशी होते. तिला वाटतं की आपली स्वप्न आता पूर्ण होणार आहेत. ती कसलाही विचार करत नाही आणि त्या नंबरवरती फोन करते. ती जेव्हा फोन करते तेव्हा समोरील व्यक्ती तिला बोलते की अभिनंदन, तुम्ही 25 लाख रुपये जिंकला आहात, परंतु 25 लाख रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल, जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 फोटो, रेशनिंग कार्ड. त्या मुलीने ती समोरची व्यक्ती जे काही सांगत होते त्या कागदांची पूर्तता केली. त्याच्यानंतर समोरून त्या व्यक्तीचा फोन आला आणि ती व्यक्ती बोलली की तुम्हाला 25 लाख रुपये मिळणार आहेत, परंतु तुम्हाला त्या 25 लाखाचा टॅक्स अगोदरच भरावा लागेल आणि तो टॅक्स आहे 27,000 रुपये. ती मुलगी खुशीमध्ये असते, तिला 25 लाख रुपये मिळणार असतात. त्यामुळे ती आपल्या व्यवसायासाठी जे काही थोडेफार पैसे साठवलेले असतात त्याच्यातील 27,000 रुपये ती त्यांनी दिलेल्या अकाउंट नंबरवरती पाठवते. पैसे पाठवल्यानंतर 2-4 दिवस असे जातात, परंतु समोरून काहीही रिप्लाय येत नाही. म्हणून ती मुलगी त्या नंबरवरती फोन करते. ती त्यांना फोन करून सांगते की मी 27,000 रुपये टॅक्स तर भरला आहे, परंतु माझ्या खात्यामध्ये 25 लाख रुपये जमा नाही झाले. तेव्हा ती व्यक्ती बोलते की टॅक्स तर तुम्ही भरलेलाच आहे, परंतु RBIच्या नियमानुसार 25 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आणि त्या 25 लाख रुपयेचा टॅक्स 50,000 रुपये होतो आणि तुमच्याकडे फक्त 48 तास आहेत आणि तुम्ही ह्या 48 तासामध्ये जर 50,000 रुपये भरले तरच तुम्हाला 25 लाख रुपये मिळतील, नाहीतर तुम्हाला 25 लाख रुपये मिळणार नाहीत आणि तुमचे जे 27,000 रुपये भरलेले आहेत तेही तुमचे फुकट जातील. त्या मुलीकडे अवघे काहीच तास होते, त्यामुळे ती मुलगी मागचा पुढचा विचार न करता काही ओळखीच्या लोकांकडून थोडे थोडे करून 50,000 रुपये जमा करते आणि ते पैसे त्यांनी दिलेल्या अकाउंटवर पाठवते. तिने 50,000 खात्यावर टाकल्यानंतर असेच परत 4-5 दिवस जातात, परंतु तरीही तिच्या खात्यावर 25 लाख रुपये मिळत नाहीत. असे करत करत समोरची व्यक्ती तिच्याकडून जवळजवळ 2 लाख रुपये उकळते. तिच्याजवळ फक्त 40-50 हजार रुपये असतात आणि जे वरचे पैसे असतात ते तिने ओळखीच्या लोकांकडून उसने घेतलेले असतात. थोड्याच दिवसात ती समजून जाते की आपण फसले गेले आहोत. ती समोरच्या व्यक्तीला फोन करून कळवळून सांगते की माझी परिस्थिती खूप वाईट आहे आणि मी जे काही पैसे पाठवलेले आहेत ते दुसऱ्या लोकांच्याकडून उसने घेऊन पाठवलेले आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही माझे मला पैसे परत करा. परंतु त्या समोरच्या व्यक्तीला कसलीही दयामाया येत नाही. ती त्या व्यक्तीला सांगण्याचा प्रयत्न करते की माझ्या आणि पतीचे भांडण झाल्यामुळे मी माहेरीच आहे आणि मला त्यांचे पैसे परत करावे लागतील आणि माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही, त्यामुळे प्लीज मला तुम्ही पैसे परत करा. ती मुलगी खूप गयावया करते, परंतु समोरची व्यक्ती तिचं काहीही ऐकून घेत नाही. समोरची व्यक्ती समजून जाते की ही मुलगी खूप अडचणीत आहे आणि ही मुलगी पैशासाठी काहीही करू शकते. तेव्हा समोरची व्यक्ती त्या मुलीला सांगते की तू तुझा एक आंघोळ करतानाचा व्हिडिओ काढून मला सेंड कर. तू व्हिडिओ सेंड केल्यानंतर मी तुला तुझे 2 लाख रुपये परत करेन. हे ऐकल्यानंतर त्या मुलीला खूप राग येतो. ती त्याला शिव्या घालू लागते. 2 दिवसानंतर परत ती विचार करते की असेही पैसे गेलेत, काय हरकत आहे, आणि ती मुलगी बाथरूममध्ये आंघोळ करतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि त्याच्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करते. नंतर समोरची व्यक्ती त्या मुलीला बोलते की तू जर मला 8 लाख रुपये नाही दिले तर तुझा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करेन आणि तुला बदनाम करेल. हे ऐकल्यानंतर ती मुलगी खूप घाबरते आणि ती विचार करते की काहीही करून ह्यांना पैसे दिले पाहिजेत. तेव्हा ती घरातील आईचे दागिने चक्क चोरी करते आणि तिच्याजवळचे जे काही दागिने असतात ते विकून तिला 6 लाख रुपये मिळतात आणि ते 6 लाख रुपये ती त्या व्यक्तीच्या अकाउंटवरती जमा करते. समोरची व्यक्ती एवढ्यावरही थांबली नाही. त्या व्यक्तीने तिच्यावर अजून दबाव टाकण्याची सुरुवात केली आणि अजून पैशाची मागणी केली, परंतु त्या मुलीकडे आता देण्यासाठी काहीही नव्हतं आणि तिची इज्जतही जाणार होती. म्हणून ती मुलगी आता विचार करते की आता आपणाला जगून काहीही उपयोग नाही आणि म्हणूनच त्या मुलीने ऑगस्ट 2021च्या पहिल्या आठवड्यात पंख्याला रस्सी बांधून आपला जीव देण्याचा प्रयत्न केला. पोखराज पोलीस चौकीमध्ये अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मित्रांनो, आजकाल कमी वेळेत जास्त पैसे कमवण्याच्या नादात आपणही एखादी लिंक आली किंवा एखाद्या आमिषाला बळी पडून असं करतो, परंतु मित्रांनो, सावध राहा. असे स्कॅम करणारे भरपूर लोक ह्या जगामध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया उद्या संध्याकाळी ठीक 8:30 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.